चिपळूण शहरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. आज बुधवारी 30 जुलै रोजी दुपारच्या दरम्यान गांधारेश्वर रेल्वे ब्रिजवरून एका तरुण विवाहित दाम्पत्यानं वाशिष्ठी नदीत उडी मारली. या घटनेमुळे संपूर्ण चिपळूण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या जवानांकडून दोघांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरून व्हायरल होतोय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अश्विनी निलेश आहिरे वय 19 आणि तिचे पती निलेश रामदास आहिरे वय 26, सध्या राहणार चिपळूण पाग, मूळ राहणार धुळे अशी या दाम्पत्याची नाव आहेत. आज बुधवारी दुपारी त्यांनी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या गांधारेश्वर ब्रिजवरून एकत्रच वाशिष्ठी नदीत उडी मारली. या घटनेची माहिती मिळताच चिपळूण शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यामध्ये प्रांताधिकारी आकाश लिगाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्रकुमार राजमाने आणि तहसीलदार प्रवीण लोकरे यांनी घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तात्काळ एनडीआरएफला पाचारण करण्यात आलं असून त्यांचे जवान नदीत दोघांचा कसून शोध घेत आहेत. गांधारेश्वर पुलावर या दाम्पत्याची दुचाकी आढळून आली. या घटनेमुळे गांधारेश्वर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणली आणि शोधकार्यासाठी नदीकाठ सील केला. सायंकाळी उशिरापर्यंत दोघांचा शोध सुरू होता, मात्र अद्याप त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही. अश्विनी आणि निलेश यांचं काही दिवसांपूर्वीच लग्न झालं होतं अशी माहिती समोर येते. हे दोघंही काही दिवसांपासून पाग या भागामध्ये भाड्यानं राहत होते. या दोघांनी नदीत उडी मारण्यामागचं कारण अद्याप समजू शकलं नाही. या घटनेची माहिती संबंधित प्रशासन आणि महसूल विभागाला देण्यात आली असून चिपळूण पोलीस अधिक तपास करत आहेत. सायंकाळी उशिरापर्यंत या दाम्पत्याचा थांगपत्ता लागला नव्हता. दरम्यान या संपूर्ण प्रकरणातला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतो आहे. Prahaar digital, Chiplun.